सप्टेंबर महिन्यात अमेरिकेचे प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांनी H-1B विजाचे नियम ड्रास्टिकली बदलण्याची घोषणा केली and all hell broke loose. अनेकांचं अमेरिकन ड्रीम भंग पावलं तर कित्येक जणांची झोपच उडाली. साल 2024च्या माहितीनुसार H-1B विजा मिळालेल्या लोकांमध्ये सर्वात जास्त म्हणजे 71% भारतीय आहेत. म्हणजेच H-1B विजाच्या बदललेल्या नियमांचा सर्वात जास्त फटका भारतीयांना बसणार आहे. This means आता भारतातून उच्च शिक्षणासाठी, करिअरसाठी, सेटल होण्यासाठी अमेरिकेला जाणं तितकं सोपं राहणार नाही. साहजिकच भविष्यात भारतातून अमेरिकेकडे जाणारा मायग्रंट्सचा ओघ इतर देशांकडे वळणार आहे. कुठल्या देशांकडे हा ओघ वळू शकतो, किंबहुना कुठल्या देशांमध्ये भारतीयांना जॉबसाठी, करिअरसाठी, सेटल होण्यासाठी जास्त प्रॉबॅबिलिटी आहे, जास्त ऑपॉर्च्युनिटीज आहेत, हा महत्वाचा प्रश्न आहे. प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्पच्या या घोषणेनंतर 2-3 दिवसांनी भारतातले जर्मन डिप्लोमॅट डॉक्टर फिलिप आकरमान यांनी एक्सवर एक व्हिडिओ टाकला, ज्यात त्यांनी भारतातल्या हायली स्किल्ड लोकांना जर्मनीत करिअर करण्यासाठी येण्याचं आमंत्रण दिलं. व्हिडिओत ते म्हणाले, and I quote, "Indians are among the top earners in Germany. The average Indian working in Germany earns more than the average German working in Germany. And that's pretty good news because a high salary means Indians are contributing big time to our society and our welfare. We believe in hard work and giving the best job to the best people." Trump यांच्या H-1B विजाच्या निर्णयावर बहुतेक निशाणा साधून ते पुढे म्हणाले, and I quote, "Our migration policy works a bit like a German car. It's reliable, it is modern, it is predictable. It will go in a straight line with no zigzags, and you don't have to fear a full brake at the top speed. We do not change our rules fundamentally overnight. Highly skilled Indians are welcome in Germany." त्यांच्या ह्या व्हिडिओ नंतर अनेक प्रश्न आले, प्रतिक्रिया आल्या. जर्मनीत खरोखर जॉब्स आहेत का? नक्की कुठल्या स्किलला किंवा कुठल्या प्रोफेशनमध्ये जास्त डिमांड आहे? हायली स्किलमध्ये कुठले प्रोफेशन येतात? मी या आधीच्या व्हिडिओजमधूनही म्हटलं आहे की जर्मनीत स्किल्ड आणि हायली स्किल्ड मॅनपॉवरची कमतरता आहे, जी इतर देशांमधले स्किल्ड आणि हायली स्किल्ड लोक भरून काढू शकतात. जर्मनीत करिअर करण्यासाठी यायचं असल्यास या स्किल्स बद्दल माहित असणं गरजेचं आहे. ही माहिती कशी आणि कुठून घ्यायची? Make It in Germany is an official website from the German federal government for those who seek to come to Germany to pursue education, higher education, career, etc. या वेबसाईटवर ओपन असलेल्या जॉबची लिस्ट ते कुठला जर्मन व्हिसा कधी मिळवायचा याची डिटेल माहिती दिली आहे. ही माहिती सतत अपडेट होत असते. त्या व्यतिरिक्त जर्मनीत शिकत असलेल्या, नोकरी करत असलेल्या लोकांचे अनुभव सांगणारे व्हिडिओ, व्हिसाशी रिलेटेड वेबिनार्स इत्यादी बरंच काही इथे आहे. एखाद्या टॉपिकवर अधिक माहिती हवी असल्यास एक्सपर्टशी संवाद साधण्याचे ऑप्शन दिलेले आहेत. त्यामुळे जर्मनीत यायचं असल्यास ही वेबसाईट नक्की पाहून घ्या आणि रेग्युलरली चेक करत राहा. So what are the jobs or skills that are in high demand in Germany? First, engineering. This includes electrical engineering, mechanical engineering, automotive engineering, etcetera. Second, nursing professionals. 2023 सालच्या डेटानुसार जर्मनीतली 22 टक्क्याहून जास्त पॉप्युलेशन 65 years and above मध्ये येते. जर्मनीतली लाईफ एक्सपेक्टन्सी म्हणजे on an average how long does an individual live is around 80 years. याचा अर्थ जर्मनीत सिनियर सिटीजनची संख्या बरीच आहे. त्यापैकी काही जण old age homes or nursing होम्समध्ये राहतात, तर काही जण स्वतःच्या घरी. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या नर्सिंग प्रोफेशनल्सची गरज असते. Inpatient care, for example in hospitals, inpatient long term care, for example in nursing homes, ambulatory care, for example home care or private individuals, medical rehabilitation, outpatient and inpatient, palliative care, outpatient and inpatient, etcetera. या विविध ठिकाणी नर्सिंग प्रोफेशनल्सची डिमांड आहे. नर्सिंग सेक्टरमध्ये जवळपास 17 लाख प्रोफेशनल्स कार्यरत आहेत. त्यापैकी 18% फॉरेन नॅशनल्स आहेत. 31,000 job positions in the nursing sector are still vacant in Germany. So this is one of the professions that is in high demand in Germany. Third, physicians. Local doctors or general practitioners or family doctors, as you may call them, are urgently needed in Germany. He demand येत्या काळात आणखीन वाढत जाणार आहे. खास करून ईस्टर्न Germany आणि रुरल जर्मनीतल्या बऱ्याच डॉक्टर्सना ते रिटायर झाल्यावर सक्सेसर्स मिळत नाहीयेत. ही गॅप इंटरनॅशनल डॉक्टर्स बऱ्याच प्रमाणात भरून काढत आहेत. 2024 सालच्या डेटानुसार जर्मनीत अप्रॉक्सिमेटली 70,000 फॉरेन डॉक्टर्स काम करत आहेत. त्यापैकी जवळपास 50,000 डॉक्टर्स हे नॉन EU देशामधले आहेत. Fourth, IT specialist, software development, application support, IT security, data science, etcetera areas in IT have a lot of jobs. Around 1,09,000 job positions are open in the IT sector in Germany. This is one of the highest paid professions in Germany. IT professions बद्दल डिटेल माहिती हवी असल्यास यावर मी IT jobs in Germany नावाचा एक व्हिडिओ केलाय. पाहायचा असल्यास लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. Fifth, scientist and mathematicians, chemistry, research and development, pharmaceutics, financial analysis, electrical engineering, etcetera fields or सेक्टर्समध्ये जर्मनीत सायंटिस्ट आणि मॅथमॅटिशियनसाठी करिअर ऑपॉर्च्युनिटीज ओपन आहेत. Six, crafts people, for example masons, plumbers, tunnel construction workers, road construction workers, tinsmiths इत्यादी अनेक trades or fields or areas आहेत जिथे स्किल्ड वर्कर्सची गरज आहे. हे ट्रेड्स जर्मनीतल्या स्मॉल आणि मीडियम साईज बिझनेसेस आणि ओव्हरऑल जर्मनीच्या इकॉनॉमीचा पाया आहेत. या ट्रेड्समध्ये वोकेशनल ट्रेनिंग ही उपलब्ध आहेत. To give you an idea about these trades, there are around 10 lakh companies that are part of the skilled trades and crafts. Around 54 lakh people are working in this industry in Germany. Around 3.5 lakh apprentices learn and earn within this industry. Seventh, the profession is transport in Germany. Some interesting facts. Around 4,80,000 people were working as professional drivers in Germany in the year 2021. 37,600 drivers were employed as train drivers in the year 2022. 17 million car journeys are replaced by buses and trains every day. जर्मनीत बसेस, ट्रेन्स, ट्रॅम्स इत्यादींचं भक्कम जाळं आहे. पब्लिक ट्रान्सपोर्टने जर्मनीचा कानाकोपरा जोडला गेलाय. पब्लिक ट्रान्सपोर्ट जर्मनीतल्या लोकांसाठी आणि इकॉनॉमीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. दिवसेंदिवस लोकांचा कल पब्लिक ट्रान्सपोर्टच्या वापराकडे आणखीन जास्त झुकत चाललाय. साल 2030 पर्यंत बस आणि ट्रेन्सच्या वापरात 33% वाढ होणार असं प्रेडिक्शन आहे. त्यामुळे साहजिकच पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जास्त गुंतवणूक होणार आहे आणि या सेक्टरमध्ये जॉब्स देखील वाढणार आहेत. 8, medical professions. Doctors बद्दल मी जस्ट माहिती दिली आहे. त्याशिवाय dental assistants, medical assistants, veterinary assistants, physiotherapist, pharmacist, pharmacologist, radiologist, technologist, paramedics etcetera प्रोफेशन्समध्ये देखील पोझिशन्स ओपन आहेत. Ninth, hotel industry. Hotel industry expert, restaurant expert specialist, systems catering expert, restaurant and event catering expert, cook etcetera या रोल्समध्ये Germany मध्ये ऑपॉर्च्युनिटीज आहेत. And last but not the least, professions in education. Educators, teachers, social workers, social education workers are in demand and have vacancies in Germany. तर तुम्ही भारतात ह्यापैकी एका प्रोफेशनमध्ये काम करत आहात तर तुमच्याकडे ह्यापैकी एखादं क्वालिफिकेशन आहे आणि जर्मनीत काम करण्याची इच्छा आहे. पुढे काय, विजा कुठला, कसं यायचं, या प्रश्नांकडे जाण्याआधी एक महत्वाचा पॉइंट. प्रोफेशनल क्वालिफिकेशन किंवा स्किल बरोबर एक महत्वाचं स्किल आवश्यक आहे, ते म्हणजे जर्मन भाषेचं स्किल. जर्मनीत जर्मन भाषा न येता लॉंग टर्म राहणं, काम करणं हे जवळपास अशक्य आहे. जर्मनीत जर्मन भाषेची गरज कुठे कुठे आहे यावर मी बोलणार नाही, कारण यावर आधी एक व्हिडिओ बनवला आहे, त्यात डिटेल माहिती दिली आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. आज फक्त जर्मनीत नोकरी किंवा करिअर आणि जर्मन भाषा याबद्दल. प्रत्येक जॉबमध्ये जर्मन भाषेची गरज भासते. उदाहरणार्थ तुम्ही नर्सिंग प्रोफेशनमध्ये आहात आणि एका ओल्ड एज होममध्ये काम करत आहात. पेशंट सिनियर सिटीजन्स आहेत, यात क्वचित इंग्लिश बोलणारे सापडतील, मोस्टली सगळे जर्मन भाषेतच बोलतात. त्यामुळे या रोलसाठी जर्मन भाषा हवीच. IT क्षेत्रात काही इंग्लिश स्पीकिंग जॉब्स आहेत, पण ते अतिशय कमी प्रमाणात आहेत आणि इंग्लिश स्पीकिंग जॉब असला तरी जर्मनीत दैनंदिन आयुष्यासाठी जर्मन भाषा येणं अनिवार्य आहे. त्यामुळे एखाद्या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये जर्मन भाषा कुठल्या लेवलपर्यंत येणं आवश्यक आहे ते मोस्टली नमूद केलेलं असतं. नसल्यास अप्लाय करण्याआधी विचारलेलं चांगलं. त्यामुळे जर्मनीत करिअर करण्याची इच्छा असल्यास सुरुवात जर्मन भाषा शिकण्यापासून करावी. त्यासाठी कुठे कोर्स करायचा, त्याला किती वेळ लागेल ही माहिती करून घ्यावी, म्हणजे तसं प्लॅनिंग करता येईल. CEFR म्हणजे the Common European Framework of Reference for Languages हे जर्मन सारख्या युरोपियन भाषांचं एक स्टँडर्डाइज फ्रेमवर्क आहे. त्यात 6 लेवल असतात, A1, A2, B1, B2, C1 आणि C2. A1 आणि A2 ह्या बेसिक लेवल्स आहेत, B1, B2 ह्या इंटरमिडिएट लेवल्स आहेत आणि C1, C2 advance levels आहेत. उदाहरणार्थ तुम्ही ज्या फील्डमध्ये जॉब करू इच्छित आहात तिथे जर्मन भाषेच्या B1 लेवलची आवश्यकता आहे. यासाठी तुम्ही A1, A2 levels करून पुढे B1 शिकत असताना pursuing German language at B1 level असं CV मध्ये नमूद करून जॉबसाठी अप्लाय करू शकता. जर भारतातून जर्मनीत जॉब घ्यायचा असेल तर ऑनलाईन इंटरव्ह्यूज देऊन सिलेक्शन झाल्यावर जर्मनीत येऊ शकता आणि इथे ब्लू कार्ड सारख्या व्हिसावर पुढे काम करू शकता. किंवा डायरेक्ट जर्मनीत येऊन जॉब शोधायचा असल्यास किमान B1 level भारतातून पूर्ण करून ऑपॉर्च्युनिटी कार्डवर इथे येऊ शकता. या दोन्ही प्रकारच्या व्हिसाची माहिती मी आधी बनवलेल्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे, लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर्मनीत जॉब्स आहेत, वर्क लाईफ बॅलन्स आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग खूप चांगला आहे. तरीही आतापर्यंत अमेरिका, UK, Australia इत्यादी देशांच्या तुलनेत भारतातून जर्मनीत उच्च शिक्षणासाठी, करिअरसाठी येणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे. याचं प्रमुख कारण माझ्या मते जर्मन भाषा हे आहे. इतर ठिकाणी इंग्लिश भाषा असल्याने ती बहुतेक इंडियन मायग्रंट्सना वेगळ्याने शिकावी लागत नाही, पण जर्मन भाषा मात्र वेगळ्याने शिकावी लागते आणि ती जरा कठीणही वाटते. So in short, for Indians the German language, rather the lack of German language skill, has been a deterrent in choosing Germany as a country where they would like to migrate. However, H-1B विजामध्ये झालेल्या बदलांमुळे अमेरिकेकडे जाऊ इच्छिणारे भारतीय भविष्यात इतर देशांकडे वळतील आणि ते वळण त्यांना जर्मनीकडेही घेऊन येईल. पर्यायाने जर्मन शिकणे आणि शिकवणे या दोन्ही गोष्टींमध्ये भारतात येत्या काळात बरीच वाढ होणार आहे. And that is Through My Eyes by Tejal Raut today. हा व्हिडीओ कसा वाटला ते नक्की कळवा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा. या चॅनलवरचे व्हिडीओ आवडत असल्यास Through My Eyes by Tejal Raut या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.